खानापूर येथील पापनाशिनी ओढ्याच्या काठावरील प्राचीन महादेव मंदिरातील नंदीच्या मूर्तीची तोडफोड करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. शुक्रवारी सकाळी ही घटना घडली असून या घटनेमुळे गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गावातील शिवभक्त नेहमीप्रमाणे सकाळी पूजेसाठी महादेव मंदिरात गेले असता नंदीच्या मूर्तीची शिंगे घाव घालून फोडल्याचे निदर्शनास आले. याबाबतची माहिती समजताच शिवभक्त व गावकरी मोठ्या संख्येने मंदिरात दाखल झाल्याने तणाव निर्माण झाला होता. खानापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन कायदेशीर प्रक्रिया चालू केल्याने तणाव निवळला. अज्ञात व्यक्तीविरुद्ध खानापूर पोलीस दूरक्षेत्र येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर गावचा आठवडी बाजार रद्द करण्यात आला असून या घटनेचा निषेध व्यक्त करत गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.